नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये सोमनाथ भाऊ राजपूत यांच्या म्हशींच्या दावणीवर आलेलो आहे मित्रांनो. त्यांच्या म्हशींच्या आपण किमती जाणून घेणार आहोत मित्रांनो. एकदम क्वालिटीच्या म्हशी यांच्या पूर्ण दावण सोमनाथ भाऊ राजपूत यांची आहे. पूर्ण क- म्हशींच्या किमती आपण जाणून घेणार आहोत. सोमनाथ भाऊ नमस् नमस्कार दादा.
चार. नमस्कार नमस्कार, बोला बोला.
हा दादा, किती म्हशी आहे आपल्या दावणीला?
अकरा आहे.
अकरा आहे का? बघू शकता मित्रांनो, समोरची म्हैस बघा. दादा जाफर आहे का? जाफराबादी म्हैस आहे.
हो, चाललेली ती.
खाली काय आहे?
आणि वगैरे
वगार आहे का? कितीला दिली भाऊ ही?
मागू राहिले तिला एक पंचवीसची, एक पंचवीस
कितीपर्यंत? एक लाख पंचवीस हजार पर्यंत मागताय. आपण कितीपर्यंत देणार आहे?
सांगितलं आपण एक पस्तीस.
एक पस्तीस का? म्हैस एकदम भारी.
किती ना बेटा
कशी चालवली दुधाला आता?
दूध किती? सात लिटर काय मला दुसरं जाप आहे तिच्यावर.
एका टायमाला सात लिटर, चौदा लिटर दूध देईल का? दुसऱ्या जाप्याची मित्रांनो, दोन टायमात चौदा लिटर दूध देईल. एकच नंबर म्हैस आहे. क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची.
ती मोठी म्हैस आणा बाहेर.
दादा किती म्हशी होत्या आज दावणीला तुमच्या?
म्हशी दहा म्हशी.
दहा म्हशी का? दिल्या का काही?
हा, पाच दिल्या, पाच पाच सहा दिल्या.
पाच दिल्या आहे का? आता या म्हशीची काय किंमत आहे?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये.
परवाची जनलेली आहे.
परवाची जनलेली आहे का? किती वेळ येतात आता?
आता
तिसऱ्यामध्ये आहे का? ही एक आहे का? जाफराबादी
सर्व
काठवाडचा माल आहे का? हा, गाडी कधी येते आपली म्हशी?
गाडी शनिवारी.
शनिवारी गाडी येते का? दर दर शनिवारी बाजारातच माल मिळून जाईल आपला.
हो, शनिवार.
आता हिची हिची काय ऑफर आहे
कुठे कर दीड लाख रुपये एक टायमाला, एक टायमाला दहा लिटर दूध दिले.
सांगायचे? एका टायमाला दहा लिटर दूध देईल. सांगायला सांगायला काय आहे किंमत? काय सांगायला?
सांगायला काय एक चाळीस,
एक लाख चाळीस हजार. एका टायमाला दहा लिटर दूध आहे मित्रांनो. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे. ओरिजिनल जाफराबादी म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पहा म्हशीची. पहा मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त म्हैस आहे. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. दोन्ही टायमाचं किती चालेल?
वीस लिटर दूध, वीस.
वीस लिटर
हो, वीस लिटर. राजा राणी म्हैस जात पाणी जात.
पिळून देणार ना? पिळून देणार ना?
हो, आता गाभण आहे ती.
आता गाभण आहे का? किती दिवस टाइम येईल?
हो, कच्ची. एक पाच सहा दिवसात.
पाच सहा दिवसात जणाल. पहा मित्रांनो, पाच सहा दिवसात जणाल. एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे. दादा पूर्ण माल क्वालिटीचा असतो हा?
हो, पूर्ण पूर्ण
एकच नंबर आहे. हिचे द्याय घ्यायची काय किंमत होईल?
सांगायची एक चाळीस हजार.
सांगायला एक लाख चाळीस सांगतो आपण, व्यवहारात कमी जास्त करू आपण.
हो हो.
पहा मित्रांनो म्हैस क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची.
दादा, हिची काय ऑफर आहे?
दिली गेली ती.
कितीला दिली?
ती एक सव्वीसची.
एक लाख सव्वीस ला.
हो, ती पण आठ आठ लिटर दूध देईल.
आठ आठ लिटर दूध देईल. किती वे- वेताला वेताला कशी?
तिसऱ्या वेतात आहे, तिसऱ्या.
तिसऱ्या वेतात आहे का? दोन टायमाचा, म्हणजे एका टायमाला आठ आठ लिटर दूध देईल.
हो, सोळा लिटर, पंधरा सोळा लिटर.
सोळा लिटर.
हे का पण आहे.
ही गाभण आहे का?
ती पण मागताय एक पंधराची.
एक पंधरा. आता तोलावर आहे का?
हो, आठ दिवसाची.
आठ दिवसाची कच्ची आहे. कितीपर्यंत मागता येईल?
एक पंधरा, पंधरा हजार.
एक लाख पंधराला मागताय. दुधाला कसं चालली?
दूध देईल ती आठ नऊ लिटर एक टायमाला.
आठ नऊ लिटर.
पोरबंदरचा माल आहे हो.
पोरबंदरचा.
हो, पूर्ण जापरा.
जाफराबादी म्हैस ही सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस आहे हा.
हो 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 सगळ्याच.
आता हिची काय ऑफर आहे?
हिची सांगायची एक पंचेचाळीस, एक वीसची मागताय.
एक पंचेचाळीस. दुधाला कसं चालली?
दूध ती बी तीन नऊ लिटर, आठ लिटर एक टाइम.
ती बी नऊ आठ लिटर चालेल मित्रांनो. ही
ती पण दूध तेवढंच देईल, सात सात लिटर.
एवढंच देईल का? ही कशी आहे?
ही पण पाच सहा लिटर.
व्याताला कशी आहे सगळा? दोन दुसऱ्या तिसऱ्यामध्ये आहे का?
तिसऱ्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या मध्ये.
आता ही दुसऱ्या व्यातात आहे का?
हो, तिसऱ्या मध्ये.
दुधाला कसं चालली?
ही पण देईल ना सहा लिटर.
सहा लिटर का? बघू शकता मित्रांनो. आता टाइम आहे का? कच्ची आहे का अजून?
हो, दहा बारा.
आणि बसलेली
बसलेली इकडची
काय काय ऑफर त्याची?
तिचीवाली लाख रुपये.
लाख रुपये आहे का? व्याताला कशी आहे ती?
ती दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये आहे का? दुधाला कसं चालतील या? सरासरी किती म- दुधाच्या म्हशी असते आपल्याकडे?
म्हशी सात लिटरच्या पुढची असते.
हा, आणि वीस लिटर पर्यंत म्हशी आहे का?
हो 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 वीस लिटर देतात माल, देतात.
एकच नंबर क्वालिटी. हा, मा आणि म्हशी कुठून मागवता आपण?
क्वालिटी क्वालिटी चांगले दूध देतात. आहे पोरबंदर, गुजरात.
पोरबंदर, गुजरात. जंगलचा माल असतो का?
हो, जंगल.
ओरिजिनल जाफराबादी म्हैस असते आपल्याकडे.
ओरिजिनल ओरिजिनल.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. साधारण लाखाच्या वरच्या म्हशी का आपल्या?
हो, लाखाच्या आत पण मिळते, लाखाच्या वर बी असते.
असं आहे का? पाहिजे तशी म्हैस मिळेल.
हो, पाहिजे.
बघू शकता, पूर्ण एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. म्हशी पहा, एकदम जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी आहे. अशा प्रकारच्या म्हशी घ्यायच्या असेल सोमनाथ भाऊ राजपूत यांना संपर्क करा मित्रांनो. पहा मित्रांनो,
मग ते
पूर्ण म्हशी त्यांच्या आहे मित्रांनो, एकच नंबर आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. पूर्ण अं, गुजरात जंगलचा माल आहे मित्रांनो, पोरबंदर. एकच नंबर क्वालिटी आहे. पहा मित्रांनो, म्हशी पहा.
हा,
सोमनाथ भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोमनाथ राजपूत, अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न बेचाळीस नव्वद.
सोमनाथ राजपूत, जोरात सांगा.
सोमनाथ राजपूत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न बेचाळीस नव्वद.
हा हा बघू शकता, प- पाहिजे तशी म्हशी आपल्याकडे मिळून जातील.
हो हो पाहिजे ते.
अं, चाळीसगाव बाजार, चाळीसगाव बाजारात कधी येऊ शकता.
हो हो चालेल. हो, कधी बी येऊ शकतो.
आड्यावारी पण भेटता का आपल्या?
हो, आड्या.